अहिल्यानगर शहरात फटाका सायलेन्सर लावून रस्त्यावर कर्णकर्कश आवाज करणाऱ्या बुलेट चालकांवर वाहतूक शाखेने आज मोठी कारवाई केली आहे. शहर वाहतूक शाखेनं आतापर्यंत 18 बुलेटवर कारवाई करून तब्बल 20 हजारांचा दंड वसूल केलाय. आजच्या मोहिमेत आणखीन 8 बुलेट जप्त करण्यात आल्या आहेत. मॉडिफाईड फटाका सायलेन्सर काढून टाकण्यात आले आणि चालकांवर मोटार वाहन कायद्यानुसार 8,000 रुपये दंड आकारण्यात आलाय. कारवाई झालेले चालक सचिन येनमुल, परमेश्वर आढाव, राकेश जाधव, युवराज आढाव, राकेश सपाट, कारभारी शिंदे, सौरभ ढोकरिया आणि राजेंद्र खरसे. याशिवाय अवैध प्रवासी वाहतूक करणाऱ्या 4 वाहनांवर तसेच दारू पिऊन वाहन चालवल्याप्रकरणी 2 जणांवर खटले दाखल झालेत. वाहतूक नियमभंगाच्या एकूण 87 केसेस दाखल होऊन वाहतूक शाखेनं आजवर 1,01,950 रुपयांचा दंड वसूल केलाय. वाहतूक शाखेने बुलेट चालकांवर आवाहन केलं आहे की मॉडिफाईड सायलेन्सर तत्काळ काढून टाकावे. ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलबुर्मे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर दिलीप टिपरसे यांच्या मार्गदर्शनाखाली PSI Annasaheb परदेशी यांच्या पथकाने केली आहे.